31 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. मान्सून आज केरळात दाखल होणार. पोषक हवामान तयार. पुढील वाटचालीकडे सर्वांच्या नजरा. नवी दिल्ली. उत्तर व मध्य भारतात उष्णतेचा तीव्र लाटा. दिल्लीच्या काही भागात पारा 50 अंशाजवळ. धुळे. कांदा बियाणे दर स्थिर. शेतकऱ्यांकडून 600 ते 1000 रुपये किलोने विक्री. हिंगोली. हिंगोलीत हळदीला क्विंटलला 14,400 ते 16,600 रुपये दर. यवतमाळ. नव्या भुईमुगाचे दर दबावात. मुंबई. खरीप आढावा 4 जून नंतरच. आचारसंहितेमुळे बैठकीला परवानगी नाही. निवडणूक आयोगाकडे फाईल पडून. अकोला. स्मार्ट कॉटन प्रकल्पातून 5 जिल्ह्यांचा डच्चू. पुणे. चंद्रपुरात उष्ण लाटेचा इशारा. चुरू येथे उच्चांकी 50.5 अंश तापमान. विदर्भातही चटका कायम. जिल्हा सातारा. द्राक्ष उत्पादकाची फसवणूक करणारे दोघे अटकेत. पोलिसांची कारवाई. 36 लाखांचे धनादेश वठलेच नाहीत. सोलापूर. पूर्व मोसमीचा 1100 हेक्टरला फटका. सोलापूर जिल्ह्यात 150हून अधिक घरांची पडझड. 13 जनावरांचा मृत्यू. नगर. 3 एकर केळी भुईसपाट. धनेगावच्या सुहास काळे यांचे वादळाने मोठे नुकसान. सातारा. उरमोडीचे पाणी येळेवाडीत सोडावे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सूचना. नगर. भाऊसाहेब थोरात तर्फे हुमणी अळी नियंत्रण अभियान. अध्यक्ष बाबासाहेब ओहोळे यांनी दिली माहिती. पुणे. राज्यातील धरणात जलसाठा मे अखेर 22.64 टक्क्यांवर. मराठवाड्यात पाण्याची स्थिती अत्यंत गंभीर. अकोला. कपाशीच्या त्या वाणीची अकोल्यात जादा दराने विक्री. आडसूळ फाटा येथे विक्रेत्यांविरुद्ध पोलीस कारवाई. नाशिक. गोदाकाठाचा आधार.
सोलापूर. अधिकाऱ्यांमुळे रात्रीतूनच आंबा पोहोचला लंडनला. तत्परतेमुळे लाखांचे नुकसान टळले. पंढरपूर येथील शेतकऱ्यांना सुखद अनुभव.